नमस्कार, मी नानासाहेब तानाजी पाटील. माझं वय वर्ष 62. माझं गाव ढवळी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी जिल्हा न्यायालयामध्ये न्यायाधीशांचा PA म्हणून जॉब करत होतो. आता मी रिटायर झालो आहे. एका न्यायाधीश साहेबांच्याकडून मला पटवर्धन हॉस्पिटलबद्दल कळालं आणि इथं आल्यानंतर स्टाफनं जे ट्रीटमेंट दिली त्याच्यावरून इतकं छान वाटलं आणि शेवटी dr sourabh patwardhan यांचं एक मोठं नाव ऐकायला मिळत होतं. त्यामुळे 1 जानेवारी 2018ला माझं पहिलं एका डोळ्याचं म्हणजे कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यानंतर रजेचा प्रॉब्लेम होता म्हणून विदिन 10 डेज दुसऱ्याही डोळ्याचं सरांनी केलं. त्यावेळी मी इस्लामपूर न्यायालयामध्ये होतो. तर अगदी 20 दिवसाच्या सुट्टीमध्ये हे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन छान झाली. अत्यंत असं उत्तम दृष्टी मला आहे. त्यावेळेला मला प्रॉब्लेम होता तर माझं कॉम्प्युटराईज टायपिंग मला 10 तास करावं लागायचं. त्यावेळेला दिसायचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम होता. 4.5 नंबरपर्यंत माझा गेलेला होता नंबर. आता मला 0 नंबर आहे. विदाऊट चष्मा मी आता सगळं काही माझ्या ॲक्टिव्हिटीज करू शकतो. इवन लहान फॉन्ट साईजमधले रिडिंग वगैरे सगळं आता करू शकतो. मला या हॉस्पिटलचा अत्यंत जे खूप असा चांगला इथला अनुभव आहे. Thank you very much.